हेच धुंडी विनायक गणपती मंदिर हे आपण बघू शकतो. हे स्वयंभू मंदिर आहे. धुंडी विनायक नाव का पडलं तर धोंड्यातून प्रगट झालेलं आणि धोंडीकृत आकाराचा असल्यामुळं धुंडी विनायक म्हणून ह्या गणेशाची ख्याती आहे. बाकीची जी माहिती आहे ती आमच्या काकी देणार आहेत. बल्लाळेश्वरमध्ये आल्यानंतर जे प्रथम दर्शन कोणाचं घडतं आणि बल्लाळेश्वरांचं दर्शन कसं घडतं ह्याची माहिती आणि तंतोतंत मूर्तिमंत उदाहरण देणाऱ्या शिंदे काकी माझ्याकडे आहेत. काकी, हे प्रथम दर्शन कोणाचं?
प्रथम दर्शन धुंडी विनायकाचं, कारण धुंडी विनायक हाच बल्लाळेश्वर आहे. कारण धुंडी विनायक प प्र प्रसन्न बल्लाळेश्वराला झालेला आहे. आणि म्हणजे बल्लाळेश्वर म्हणजे मुलगा होता आणि मुलाला मोक्ष मिळाला आणि बल्लाळेश्वर म्हणून विराजमान तिथे झालेला आहे, जिथे आता त्याचं स्थान आहे.
मग पहिलं दर्शन कुठे? कुठे
पहिलं धुंडी विनायकाचं, पहिलं धुंडी विनायक, कारण हा स्वयंभू आहे ना, मग याचं दर्शन प प्रथम, नंतर बल्लाळेश्वराचं.
प्रथम? आणि म्हणूनच ह्या दर्शनाला आल्यानंतर पहिलं धुंडी विनायकाचं दर्शन घडल्यानंतर बल्लाळेश्वराचं दर्शन घडतं आणि त्याच वेळी खऱ्या अर्थानं बल्लाळेश्वराच्या दर्शनाची आपणाला खऱ्या अर्थाने जी ओढ असते ती तिथं संपलेली बघायला मिळते. काकी, ह्या धुंडी विनायकबद्दल काय सांगा?
ह्या धुंडी विनायकबद्दल एकच सांगायचं आहे की बल्लाळ नावाचा मुलगा होता आणि तो ह्या धोंडा म्हणून दगड म्हणून पूजा करत होता. पण दगड म्हणून दगडातून देव प्रगट, गणेश प्रगट झाला आणि त्याचं नाव धुंडी विनायक नाव असं झालं. आणि बल्लाळ हा नावाचा मुलगा याला मोक्ष मिळाला आणि बल्लाळचं नाव स्वतः देवाने आपल्याला घेतलं आणि बल्लाळेश्वर म्हणून त्याचा विराजमान तिथे झाला. पण अष्टविनायकमध्ये हे दोन्ही पण मेन आहे. स्वयंभू धुंडी विनायक आहे, स्वयंभू.
स्वयंभू. आणि म्हणून अशा स्वयंभू असणाऱ्या धुंडी विनायक बल्लाळेश्वर अशा या गणेशाला आपण भेटताना मात्र सुधागड आणि रायगड जिल्ह्यातील हे ठिकाण पालीचा बल्लाळेश्वर. पालीच्या बल्लाळेश्वर या मंदिरातील मुख्य पुजारी कोणकर गुरुजी आपल्याशी जोडले आहेत. कोणकर साहेब, हा बल्लाळेश्वर आहे तो आठ आपणाला जे आपलं अष्टविनायक मधलं एक दर्शन मानलं जातं, मंदिराविषयी काय सांगाल?
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या गणपतीचं नाव आहे बल्लाळेश्वर. ह्याच्या मागे जे मंदिर आहे, आपण सर्वांनी दर्शन घेतलं असाल, त्या गणपतीचं नाव आहे धुंडी विनायक. इथे पूर्वी जंगल होतं. जंगलामध्ये बल्लाळ हा वैश्यवण्याचा मुलगा इथे सेवेला बसला होता. पाच पन्नास मुलं बसायची, अहोरात्र सेवा करायची. परंतु बल्लाळच्या वडिलांकडे मुलांच्या वडिलांनी अनेक तक्रारी केल्या की तुमचा मुलगा आमच्या मुलांना वाईट नाद लावतो. रात्रीचा दिवस झाला, दिवसाची रात्र झाली, तरी आमची मुलं घरी परत येत नाहीत. अशा अनेक तक्रारी झाल्यामुळे बल्लाळच्या वडिलांना बल्लाळचा राग आला आणि बल्लाळ ज्या ठिकाणी एक पाषाणाची मूर्ती घेऊन ध्यानस्थ बसले होते त्या ठिकाणी ते गेले आणि ती पाषाणाची मूर्ती राघाबरोबर उचलली आणि फेकून दिली. ते पलीकडचं देऊळ आहे ते धुंडी विनायक.
त्याही अवस्थेत खूप बल्लाला बेधाड मारहाण केली, रक्तबंबाळ केलं, एका झाडाला बांधून ठेवलं. सांगितलं कोणी देव कोणी ईश्वर असेल तुला येऊन सोडवेल. त्या प्रत्यक्षात ईश्वराने म्हणजेच गणपतीने इथे बल्लाला दर्शन दिलं. बंधनातून मुक्त केलं. सांगितलं तुझ्या भक्तीपासून आलंय, तुला का हवे ते मागून घे. तर बल्लानी दोन वर मागून घेतले. जे भाविक इथे येतील, मनोभावे सेवा सेवा करतील, भक्ती करतील, श्रद्धा ठेवतील, त्यांची मी इच्छा पुरे कर देईन, त्यांच्या मी कामना पुरे कर देईन आणि तुझ्या नावाने इथे मी वास्तव्य करीन. म्हणून ह्या गणपतीचं नाव बल्लाळेश्वर असं आहे. ह्या गणपती या डोळ्यामध्ये दोन हिरे आहेत, बेंबीमध्ये एक हिरा आहे. हे संपूर्ण मंदिर साडेतीनशे वर्षापूर्वीचं पेशवेकालीन मंदिर आहे. मंदिराच्या समोर जी घंटा दिसते, ज्यावेळेला चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकला त्यावेळेला विजयी घंटा म्हणून आणलेली आहे. ज्या धोंड्याची बल्लाळ विनायक म्हणून पूजा करता तो धोंडा म्हणून म्हणून प्रथम तिथं दर्शन करायचं आणि इकडे दर्शनाला जायचं. मंगलमूर्ती मोरया.
आणि असं जे आपणाला बघायला मिळते ते बल्लाळेश्वराचं मंदिर. खरं संपूर्ण अखंड महाराष्ट्रातून लाखो भाविक आहे ह्या बल्लाळेश्वराचं दर्शन घेण्यासाठी रायगड जिल्ह्यात असणाऱ्या आणि सुधागड पाली तालुक्यातील बल्लाळेश्वर पालीचा बल्लाळेश्वर म्हणून प्रख्यात आणि जगतविख्यात असणारं हेच ते मंदिर. बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी या ठिकाणी आपणाला म्हात्रे परिवार आलेला बघायला मिळतोय. ठाण्याच्या कोपरीतून हे संपूर्ण म्हात्रे परिवाराला. दीदी, आपलं नाव काय?
निलेखा हर्षद म्हात्रे.
निलेका म्हात्रे माझ्याशी जोडले आहे, त्याचबरोबर हर्षद म्हात्रे माझ्या जोडले आहे. हे संपूर्ण आमच्या ठाण्याच्या कोपरीतून या ठिकाणी बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी आले मिळाले. दीदी, काय आनंद होतोय बल्लाळेश्वराचं दर्शन आपणाला मिळतंय?
खूप छान वाटतंय. खूप दिवसांपासून आमची इच्छा होती अष्टविनायक करायचं. आम्ही कोकण आणि मालवण करत आलेलो, तर आम्ही ठरवलं की जाता जाता दर्शन घ्यावं गणरायाचं. सो मी आम्ही इथे आलो आहे पाली गणपतीचं दर्शन घ्यायला. खूप प्रसन्न वाटतं इथे आणि बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने दर्शन झालं, घाई गडबड न होता छान वाटलं.
आणि म्हणून यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय. हर्षद सुद्धा माझ्यावर आहे. हर्षद, काय आनंद होतोय? कारण अनेक तू अष्टविनायकचं दर्शन घेतोय, पण बल्लाळेश्वरमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी दर्शन तुला मिळाले, काय सांग?
नाही नाही मला फार आनंद होतो आहे. माझं आत्तापर्यंत जवळजवळ दहा ते अकरा वेळा अष्टविनायक झालं आहे, पण जेव्हा पण येतो तेव्हा असं वाटतं काहीतरी नवीनच आहे, नवीनच आहे. म्हणजे देवाला बघून फार प्रसन्न वाटतं दरवेळेला.
ही अष्टविनायकची ओढ असते आणि खऱ्या अर्थानं काय सांगशील?
जागृत देवस्थान आहे एकदम, म्हणजे काही आपण मनोभावी इथे काही मागितलं की आपलं पूर्ण होतच होतं इथे.
आणि म्हणून प्रत्येक माणसांच्या मनातले भाव जाणत असताना मात्र हर्षद म्हात्रे आपल्याशी जोडला होता. ओतूरमधून कोकाडे काकासुद्धा या ठिकाणी बल्लाळेच्या दर्शनाला या ठिकाणी आले. खरं बल्लाळेश्वरांच्या दर्शनानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर मात्र अनेक भ्रमण करणारे कोकाटे काका माझ्याशी जुडलेत. काका, काय आनंद होतोय? आपण अनेक ठिकाणी आम्हाला भेटता, अनेक ठिकाणी आमचा प्रवास होतो, आज आपण या ठिकाणी आलात, काय वाटतं?
आमची चैतन्य महाराजांची पालखी आहे. चैतन्य महाराज काशीला गेले होते आणि तिथं त्यांनी कीर्तन केलं आणि कीर्तन केल्यानंतर ते काशीचे भोलेश्वर महाराज एक प्रहर हे राहिले होते उभे, अशी त्यांची ख्याती आहे. त्या चैतन्य महाराजांच्या पालखीबरोबर आम्ही पायी प्रवास करून अठराशे किलोमीटर काशी स क्षेत्री दर्शनासाठी गेलो होतो. आणि पायीवारीमध्ये जे आनंद मिळतो तो गाडीमध्ये जाऊन मिळत नाही. साधू संतांचे दर्शन होतात, वेगवेगळ्या ठिकाणची माहिती मिळते, वेगवेगळ्या ठिकाणची राहणीमान माहिती मिळते. सर्व माहिती कर करता आपले मध्य प्रदेशाची लोकं कशी आहेत, उत्तर प्रदेशाची लोकं कशी आहेत, ते सर्व माहिती मिळते. त्यां त्यांची भक्तिभाव कसा आहे तो आपल्याला माहिती मिळतो. सर्व तिच्या वारीमध्ये मिळतो तो आनंद.
आणि हीच वारीचा खरा आनंद घेणारे आमचे जे कोकाटे काका आहे, खरे एक हात जरी काकांना जरी नसला तरी मात्र परमेश्वराने हजारो हात त्यांच्यावरती आशीर्वाद दिला आहे. म्हणून अनेक वारेच्या माध्यमातून मात्र समाजाला प्रेरणाने स्थान देणाऱ्या आमच्या कोकाटे काकांच्या मात्र आज या भेटीनंतर एक मनाला एक आल्हाददायक या ठिकाणी आम्हाला वाटतोय. पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरामध्ये आल्यानंतर नागले काके आमच्याशी भेटले. खरं वडिलोर्जित आणि पिढ्यानपिढी इथं हजारो वर्ष मात्र येणारे अनेक माणसं या मंदिरामध्ये येत आहेत. नागले काकी माझे जुळलेत. काकी, काय आनंद होतोय? खरं आपण नेहमी या बल्लाळेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. उदरनिर्वाहाचं अनेक साधन असताना मात्र आपण ह्या बल्लाळेश्वराच्या मंदिराच्या परिसरामध्ये आपण राहताय, काय आनंद होतोय?
खूप आनंद होतो, प्रसन्न वाटतं. आणि इथेच आमच्या मुलांची वगैरे भरभराट झाली. दोन्ही मुलं हा हा मुलं हा खूप स्कॉलर निघाली, सगळं हे झालं.
आणि म्हणून आपण या ठिकाणी येत होता.
स्थायिक आम्ही इथेच झालो मग त्यामुळं.
आणि म्हणून या ठिकाणी बल्लाळेश्वरच्या परिसरामध्ये या ठिकाणी वर्षानुवर्ष राहणाऱ्या अनेक आपण लोक बघतोय, पण अनेक लोकांच्या मनातल्या भावनाही आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्या दर्शन सोहळ्यासाठी थेऊरवरून आलेले काकासुद्धा आमच्याशी जोडले आहेत. काका, काय वाटतं या ठिकाणी आपण दर्शन सोहळा मिळाला, काय आनंद होतोय?
फार प्रसन्न वाटते आणि आम्ही नेहमी बाकीच्या अष्टविनायकलाही जात असतो. थेऊर पण आमचं श्रद्धास्थान आहे आणि बल्लाळेश्वरला आम्ही ह्या बाजूला आलं की नक्की येत येतच असतो.
आणि म्हणून महाराष्ट्राच्या अन्य कार्यक्रमातून बल्लाळेश्वराच्या ह्या दर्शनासाठी भाविक येत असतो, पण पुणे जिल्हा असेल, त्याचबरोबर सातारा, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर अशा अन्य राज्यातून ह्या दर्शन सोहळ्यासाठी आलेला भक्तगण आहे तो बल्लाळेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांना जगण्याचा आणि भक्तिरसाचा मनमुराद आनंद लुटणारे आपणाला बल्लाळेश्वर बघायला मिळतात. Cameraman Ramdas Gopale sir, reporter Sagar Patil, Ballaleshwar.